नकाणे रोड परीसर सुवर्णकार संघटनेच्या वतीने संत नरहरी महाराज जयंतीनिमित्त प्रतिमा पूजनसह विविध कार्यक्रम संपन्न. आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता धुळे शहरातील नकाणे रोडवर असलेल्या केलेनगर दत्त मंदिर मैदान या ठिकाणी नकाणे रोड परीसर सुवर्णकार संघटनेच्या वतीने या ठिकाणी श्री संत नरहरी महाराज यांची पुण्यतिथी निमित्त या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. यावेळेस सुवर्णकार समाजाचे आराध्य दैवत संत श्रेष्ठ श्री नरहरी महाराज यांची पुण्यतिथी समाधी सोहळा या निमित्ताने या ठिकाणी प्रतिमा पूजन कार्यक्रम पार पडला. तर विविध पदाधिकाऱ्यांचा देखील सन्मान सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी महापौर तथा समाजाचे अध्यक्ष बापूसाहेब चंद्रकांतजी सोनार, सेवानिवृत्त अभियंता मनपा ज्येष्ठ समाजसेवक सुनील तात्या देवरे, ज्येष्ठ समाजसेवक कविवर्य दादासाहेब जगदीशजी देवपूरकर, उपाध्यक्ष सुवर्णकार समाज अण्णासाहेब सुभाषजी गाडणकर, नगरसेवक मनपा धुळेचे देवेंद्र दादा सोनार, चेअरमन आदर्श शिक्षण समूहाचे नानासाहेब विस्पुते, सुवर्णकार संघटना माजी अध्यक्ष अजय शेठ नाशिककर, मनपा नगर सचिव मनोजजी वाघ, ज्येष्ठ समाजसेवक पारसजी देवपूरकर, श्रमिक कारागीर सुवर्णकार संघटना दीपक वारकर, सुवर्णकार संघटनाचे अध्यक्ष नरेशजी घोडके व सर्व विभागदार सुवर्णकार संघटना व प्रतिष्ठान अध्यक्ष धुळेचे पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर प्रतिमा पूजन कार्यक्रम पार पडला. तर या प्रसंगी या कार्यक्रमाचे आयोजन ज्येष्ठ मार्गदर्शक सुभाष विस्पुते, अध्यक्ष दिलीप सोनार, उपाध्यक्ष संतोष सोनार, सचिव नानाभाऊ वाघ, खजिनदार वीरेंद्र सोनार, विशेष निमंत्रक माधवराव विस्पुते आदी सर्व नकाणे रोड सुवर्णकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने सर्व सुवर्णकार समाज बांधव उपस्थित होता.
एक वर्षापूर्वी ज्यांच्या प्रेरणेतून ही संघटना उभी राहिली. खरं म्हणजे मागच्या वर्षी संघटना स्थापन करण्याचं कुठलंही प्रयोजन नव्हतं, परंतु ज्यांची नेहमीच प्रेरणा असे असे तात्यासाहेबांनी सांगितलं आणि ज्यांचं आम्हाला नेहमीच मार्गदर्शन लाभतं ते आमच्या केलेनगरचे आदरणीय श्री रावसाहेब सुभाषजी विस्पुते यांच्या मार्गदर्शनाखाली ही संघटना स्थापन झाली. खरं म्हणजे वर्षभरात आम्ही कुठलाही सामाजिक उपक्रम राबवू शकलो नाही, त्याबद्दल मी खेद व्यक्त करतो. मध्यंतरी दोन उपक्रम राबवण्याचा आमचा प्लॅनिंग होता, पण काही अडचणी आल्या आणि त्या राबवू शकलो नाही. परंतु त्यानंतर आलेला हा वर्षभरातला नरहरी पुण्यतिथीचा प्रसंग आम्ही आपल्या सर्वांच्या उपस्थितीत साजरा करत आहोत.
बापूसाहेब, ही संघटना एक कुटुंब आहे. आमची सदस्य संख्या जरी कमी असली तरी पण भविष्यात आम्ही सदस्य संख्या वाढवणार आहोत आणि सामाजिक सेवेचं जे व्रत आहे ते आम्ही कायम ठेवणार आहोत. मागच्या वर्षी संघटनेची स्थापना स्थापना झाली, खरं हे दुसरं वर्ष आहे. यापुढे आम्ही प्रत्येक कॉलनीत जाऊन आपले जे काही सामान्य सुवर्णकार बांधव आहे त्यांची नोंदणी करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात कसा आणता येईल याची आम्ही काळजी घेऊ. आदरणीय बापूसाहेबांचं शेड्यूल खूप व्यस्त असतं, तरी सुद्धा बापूसाहेब आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला येतात. त्या बापूसाहेबांचं, आदरणीय तात्यासाहेबांचं, दादासाहेबांचं, नानासाहेबांचं मी खास आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमाची सूत्र श्री राकेश भाऊ गहाणकर.
अजय भाऊ, महेंद्र नाना, जगती दादा सर्व या ठिकाणी आलो होतो आणि त्यावेळी ती स्थापना झाली. परंतु मध्यंतरीचा जो कालावधी गेला त्या कालावधीत कार्यक्रम काही झाले नसल्यामुळे संपर्क राहिला नाही. पण मग आता दिलीप भाऊ बोलले आणि नाना वाघ वगैरे सर्व बोलले की बा आम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे पुण्यतिथीचा, तर मी म्हटलं संध्याकाळी घ्या, कारण आज दिवसभर आपल्या सुवर्णकार समाजामध्ये चैतन्य निर्माण झालं होतं. सकाळी आपल्या संत नरहरी महाराज पुतळ्याचं पाद्यपूजन आणि त्यानंतर मग आपण रॅली काढली आणि रॅलीनंतर मग श्रमिक कारागीर संघटनेच्या वतीने कारागीर आपला जो कारागिरांचा जो चौक आहे त्या ठिकाणी पूजन करण्यात आलं, फलकाचं पण त्या ठिकाणी पूजन करण्यात आलं आणि नंतर मग सुवर्णकार भवन या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. त्या ठिकाणी जे काही समाजामध्ये गुणी आहेत, ज्येष्ठ आहेत, ज्यांनी काही आपल्या याच्यामध्ये प्रगती केली, काही पुरस्कार प्राप्त केले, त्या ठिकाणी त्यांना सर्वांना आपण सत्कार केला. अशा प्रकारचं आजचा दिवस सुवर्णकार समाजाच्या वती समाजाच्यासाठी फार भाग्याचा दिवस आहे. मी केलेनगरमधले हे जे आपले पदाधिकारी आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व पदाधिकाऱ्यांना मी या ठिकाणी जाहीर अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.